नमस्कार, Shraddhaa's Art of World या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रद्धा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. प्रत्येकालाच संपत्ती हवी असती, प्रत्येकालाच वैभव प्राप्त व्हावं असं वाटत असतं, प्रत्येकालाच आपली भरभराट व्हावी म्हणजेच आपण भरपूर श्रीमंत व्हावं असं वाटत असतं. प्रत्येकजण काम करत असतंच, कष्ट करत असतं, पण त्याबरोबर काही असे उपाय करत असतात की जेणेकरून आपली भरभराट व्हावी, आपल्याकडं वैभव लक्ष्मी यावी. काही जण वैभवलक्ष्मीचं व्रत करतात, काही जण सोळा सोमवार करतात, काही जण दर शुक्रवारी लक्ष्मीची पूजा करतात. तसंच आता इथं आपण एक गोष्ट करायची आहे की ज्याच्यामुळे तुम्हाला संपत्ती प्राप्त होईल, वैभव प्राप्त होईल, लक्ष्मी प्राप्त होईल. आता आपण रोजच देवाची पूजा करत असतो, रोज देवाची पूजा करतो, तसंच रोज आपण देवासमोर रांगोळी काढत असतो. प्रत्येकजण आपल्या आपल्या पद्धतीनं आपल्या आपल्या श्रद्धेनुसार रांगोळी काढत असतं. तर आता आपल्याला वैभव प्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी अशीच एक रांगोळी काढायची आहे. दर गुरुवारी, म्हणजे आपल्याला रोजसुद्धा हे काम करायला लागणार नाही आहे, फक्त दर गुरुवारी आपल्याला एक रांगोळी काढायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे तुम्ही लहान मोठी तुमच्या सा देवघराच्या साईजनं तुम्ही रांगोळी काढू शकता. इथं तुम्हाला आता दिसावी याच्यासाठी मी थोडीशी मोठी रांगोळी काढून दाखवते आहे दाखवते त्याप्रमाणे तुम्ही रांगोळी काढायची आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे आणि अतिशय मनापासनं नमस्कार करायचा आहे. आणि मनोभावे नमस्कार केल्यानंतर मनातल्या मनातच आपण वैभव प्राप्तीची इच्छा करायची आहे. अशा प्रकारे दर गुरुवारी तुम्ही ही रांगोळी काढायची आहे. ही रांगोळी काढल्यामुळं वैभव प्राप्ती होते. आता ही रांगोळी काढल्यानं नुसतीच वैभव प्राप्ती नाही होणार, तर आपण दर गुरुवारी ही रांगोळी काढणार तर गुरुग्रहाची पूजा केल्याचं आपल्याला पुण्य मिळणार आहे. ही रांगोळी काढल्यानंतर नुसतीच वैभव प्राप्ती न होता वै गुरुग्रहाची पूजा केल्याचं किंवा गुरुग्रहाचा दोषसुद्धा कमी होणार आहे. त्यामुळं दर गुरुवारी दाखवले त्याप्रमाणे तुम्ही रांगोळी काढायची आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असंच मला दरवेळी भेटत राहा. Thank you.